सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
भाजप विरोधात मतदारांमध्ये जो काय रोष होता तो रोष मतदार व्यक्त करताना दिसून आले. इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे कर्जत तालुक्यात लीड घेणार. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व मतदारांचे मानले आभार. तालुका प्रमुख उत्तमदादा कोलंबे.
प्रथमतः मी सर्व आमचे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करीन की त्यांनी अगदी कालपासून जी काय या प्रचारात तर मेहनत घेतलीच, पण काल जी मतदारांपर्यंत पोचून मतदान काढण्यासाठी जी काय कालपासून धडपड चालू केली होती, ती आज संध्याकाळपर्यंत त्यांनी अगदी उत्स्फूर्तपणे मतदारांना शी भेटीगाठी घेऊन त्यांना मतदानासाठी आपल्या पोलिंग बूथवर घेऊन येत होते. आणि त्यामुळे मी तर निश्चितपणाने सांगतो की कर्जत मतदारसंघामध्ये निश्चितपणाने सगळ्या मावळ लोकसभेत जे काही मतदान झालेलं आहे त्याच्यामध्ये कर्जत हा टक्केवारीच्या दृष्टीने निश्चितपणाने अग्रेसर असणार आहे. राहिली दुसरी दुसरी गोष्ट की मावळचे आमचे उमेदवार संजोगभाऊ वाघेरे पाटील या कर्जत तालुक्यातून चांगल्या पद्धतीचा लीड घेऊन या ठिकाणाहून पुढे जाणार आहेत. कार्यकर्त्यांची अथक मेहनत आपल्याला फळाला आलेली दिसेल, ही 4 जूनच्या रिझल्टमधून ती स्पष्ट होईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की भाजप विरोधामध्ये जे काही मतदारांमध्ये रोष होता आणि ती रोष व्यक्त करण्याची संधी मतदाराला आज 13 मेला उपलब्ध झाली होती आणि ते रोष व्यक्त करताना आम्हाला या मतदारसंघामध्ये मतदार दिसून आलेले आहेत. त्यामुळे मी या कर्जत मतदारसंघातील जेवढे मतदार बंधू भगिनींनी या लोकशाहीच्या उत्साहामध्ये सहभाग घेऊन आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे, अशा सर्व मतदारांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.